ShirurLoksabha मतदारसंघाचे माजी खासदार तथा पुणे म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीदादा पाटील यांचा आज आठ मे रोजी वाढदिवस. या निमित्ताने त्यांना आज दिवसभरात शिरूर लोकसभा मतदारसंघातील त्यांचे चाहते, हितचिंतक यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबाजी काळे यांनीही समक्ष भेटत शुभेच्छा दिल्या. तसेच आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक तथा महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर atulpardeshi यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्याशी केलेली बातचीत पाहूयात.
प्रेक्षको नमस्कार. निवडणुका येतात, निवडणुका जातात, जय पराजय हा निवडणुकीचा एक भाग असतो. परंतु शिवाजीदादा आढळराव पाटील जे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आहेत, नेहमी त्यांचा मतदारांशी दांडगा संपर्क राहिलेला आहे. आज खरं तर दादांचा वाढदिवस आहे. दादा, आज वाढदिवस आहे, तुमचे चाहते, तुमचे जे तुमच्याकडे प्रेम करणारे आहेत ते आजही तुम्हाला सदिच्छा शुभेच्छा द्यायला येत आहे आणि मतदारांमध्ये तुम्ही सतत सातत्याने असतात, काय कसं पाहता?
खरं म्हणजे आज माझा आठ मे वाढदिवस. सालाबादप्रमाणे लोक येतात, भेटतात, शुभेच्छा देतात, आशीर्वाद देतात. परंतु ह्या वर्षीचं वैशिष्ट्य असं की मी खासदार असताना कधी एवढा प्रतिसाद नव्हता तेवढी लोक मोठ्या संख्येनं आज सकाळपासून रीग लागलेली. मी सात वाजता तयार होऊन खाली आलो होतो. आमच्या क्रिकेट ग्राउंडवर आम्ही जे मंदिर बांधलंय त्या मंदिरामध्ये पूजा वगैरे सगळं केलं आणि लोकांची गर्दी साडेआठ नऊ वाजल्यापासून चालू झाली. वळसे पाटील आणि देवेंद्र शहा यांनी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मंचर येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्याही कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद लाभला आणि मग आता थोड्या वेळापूर्वी आलो आणि मी आपल्या सर्व पत्रकारांना एवढं सांगू इच्छितो की आता काही राजकारणावर किंवा कुठल्या विकास कामावर बोलण्याची वेळ नाही आहे. परंतु एक गोष्ट मला जी खटकते की सरकारचं धोरण, ते कामाची उदासीनता, त्यामध्ये अडकलेला प्रकल्प म्हणजे पुणे नाशिक रेल्वे. या रेल्वेच्या संदर्भामध्ये मला आपल्याला सांगू इच्छितो, दोन हजार पाच सालापासून मी याचा पाठपुरावा करतोय. जसं एखादं अपत्य असतं स्वतःचं, त्याप्रमाणे हे रेल्वे प्रकल्प हा मी माझा अपत्य समजून गेले वीस वर्ष त्यासाठी संघर्ष करतोय, भांडतोय. कुणालाही कल्पना नसेल, परंतु दोन हजार पाच ते दोन हजार एकोणीस चौदा वर्ष प्रत्येक रेल्वेच्या अर्थसंकल्पामध्ये किंवा बजेटमध्ये पुणे नाशिक रेल्वेची भूमिका मी म्हण पटवून देत आलो.
काही रेल्वे मंत्र्यांनी त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यामध्ये लालू प्रसाद असतील, बन्सल असतील जे रेल्वे मंत्री, नंतर मल्लिकार्जुन खरगे हे सुद्धा रेल्वे मंत्री होते. परंतु खऱ्या अर्थानं याला चालना मिळाली ती सुरेश प्रभू रेल्वे मंत्री झाल्यानंतर दोन हजार चौदाला. दोन हजार पंधराला मी त्याच्यावर भाषण केलं की बाबा हा प्रकल्प किती महत्त्वाचा आहे. सुरुवातीला पहिल्या बजेटमध्ये सुरेश प्रभूने त्याचा उल्लेख केला नाही. मी माझ्या संतप्त प्रतिक्रिया चॅनेलला दिल्या संसदेमधून. त्या दिवशी रात्री सुरेश प्रभूंनी मला फोन करून बोलून घेतलं, मला फोन केला की असं का तुम्ही आपले संबंध जुने आहेत, आपण रेल्वे खात्यावर माझ्यावर टीका केली. म्हटलं मला सुरेशजी तुम्हाला वैयक्तिक टीका करण्यापाठीमागचा उद्देश की हा प्रकल्प किती महत्त्वाचा आहे हे सांगण्यासाठी मी हे सगळं केलं आहे. मग त्यांनी मला बोलवलं, दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेलो, प्रकल्प सांगितला, अनेक बैठका झाल्या आणि दोन हजार सोळाच्या बजेटमध्ये त्यांनी ह्या प्रकल्पाचा समावेश केला. आणि दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस तीन वर्षामध्ये खूप जलद गतीने रेल्वेचा प्रकल्प तीन वर्षामध्ये डी पी आर तयार होणं ही तशी खूप मोठी गोष्ट असते. रेल्वेचं एक पिंक बुक असतं. पिंक बुक म्हणजे त्या प्रकल्पामध्ये समावेश झाल्यानंतर तो प्रकल्प पूर्ण व्हावा लागतो. पिंक बुकमध्ये समावेश झाला, त्याच्यावर बजेटमध्ये स हे केलं आणि प्रकल्पाला सुरुवात झाली. सुरुवातीच्या काळामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार म्हणजे केंद्रानं असं ठरवलं की राज्याचे पन्नास टक्के आणि केंद्राचे पन्नास टक्के असं भागभांडवल जमा करून हा प्रकल्प उभा करायचा. सुरुवातीला आम्हाला वाटलं नव्हतं की इतका मोठा प्रकल्प असेल. कन्व्हेन्शनल म्हणजे जशी आता गाडी जाते रेल्वे गाडी तसे प्रकल्प करायचं ठरलं, त्याला सात हजार कोटी सहा हजार कोटीचं बजेट लागणार होतं. मग कंपनी स्थापन झाली M R I D L किंवा आता महाराष्ट्र रेल कॉर्पोरेशन. राज्य सरकारनं पन्नास टक्के टाकले, केंद्र सरकारनं पन्नास टक्के टाकले. कंपनी स्थापन झाली आणि मी एका पर्टिक्युलर अधिकाऱ्याचा आग्रह धरला. आज जे एम डी आहेत महारेलचे, त्यांचं नाव आहे राजीव जयस्वाल. त्यांना रेल्वेमध्ये खूप अनुभव, एक चांगले टेक्निशियन, इंजिनियर असणाऱ्या, चांग मोठ्या पदावर काम केलेले एम डी म्हणून त्यांना आपण इथं महाराष्ट्रामध्ये त्यांना निमंत्रित केलं. त्यांनी कार्यभार सुधारल्यानंतर आमच्या मनामध्ये असं आलं की हा प्रकल्प पारंपरिक रेल्वे करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करावं आणि वेगळं करावं ह्या भावनेतून आम्ही त्याला जन्म दिला सेमी हायस्पीड रेल्वेचा.
आता हे सेमी हायस्पीडचं सर्वे केला, बजेटिंग केलं, एस्टिमेट करायला वर्ष दीड वर्ष दोन वर्ष गेले आणि ते बजेट आलं साधारण तेरा हजार कोटी रुपयाचं. तर तेरा हजार कोटी रुपयापैकी असं ठरलं की तीन हजार राज्य सरकार देईल, तीन हजार केंद्र सरकार देईल आणि उरलेले सात आठ हजार कोटी रुपये हे बाजारातून आपण उभे करायचे मार्केटमधून. ही सगळी संकल्पनेमध्ये मी स्वतः त्यामध्ये प्रत्यक्ष सहभागी होतो, प्रत्येक मीटिंगमध्ये, प्रत्येक निर्णयामध्ये, प्रत्येक चर्चेमध्ये. असं करता करता हा प्रकल्प सोळा हजार कोटी रुपयापर्यंत गेला, सतरा अठरापर्यंत सोळा हजार एकोणचाळीस कोटी रुपयाचा प्रकल्पाचा डी पी आर तयार झाला. डी पी आरला सुरेश प्रभू आणि या सगळ्या मंडळींना मान्यता दिली आणि मग त्यानंतर असं ठरलं की हा प्रकल्प राबवायचा म्हणून सुरुवातीला पन्नास पन्नास कोटी दोन्ही सरकारनं दिले, नंतर उरलेले साडेचारशे साडेचारशे कोटी असे एक हजार कोटी रुपये जमा झाले. त्यातून भूसंपादन चालू झालं. भूसंपादन चालू व्हायला आणि दोन हजार एकोणीस साल उजळायला माझी कारकीर्द लोकसभेची संपायला एकच वेळ. मग दोन हजार एकोणीसला माझा पराभव झाल्यानंतर आम्ही ज्या गोष्टी योजल्या त्याचं अंमलबजावणी करायची करावी व्हावी अशी आमची अपेक्षा होती. त्यामध्ये आमचं ठरलं होतं की पंधराशे ते सोळाशे कोटी रुपये हे भूसंपादनाला लागतील दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये. पण नंतर असा जो काही कारभार चालू झाला त्यामध्ये एकाच गावात, हवेली तालुक्यात एकाच गावामध्ये जवळजवळ दोनशे कोटी रुपये भूसंपादनाला गेले. ज्या जागेची जिम्मत किंमत चार लाख रुपये गुंठा होती त्या जागेला प्रशासनानं, भूसंपादन खातं, रेल्वे खातं, महसूल खातं यांनी बत्तीस लाख रुपये प्रति गुंठ्याला दिले. म्हणजे रेल्वेला लुटल्यासारखं जमा होतं एकाच गावात. नंतरची गावं इतक्या मोठ्या प्रमाणात पैसे दिल्यामुळं माझ्याकडं लोक मागं लागले की आमची जमीन जी काही शिक्के मारले ती लवकर घ्या, आम्ही द्यायला तयार आहे, लवकर द्या, आम्ही द्यायला तयार. पण नंतर मी इन्क्वायरी लावली, मी दिल्लीला गेलो, रावसाहेब दानवेंकडे तक्रार केली की बाबा तुम्ही एका गावात जर दोनशे कोटी रुपये खर्च करणार असेल तर आपली गावं जवळजवळ हजार गाव आहेत, कसं काय होणार आहे? मग होता होता ते काम चालू झालं. बाकीचं नंतर सरकारनं नवीन मंत्री आले, रेल्वे मंत्र्यांनी ठरवलं की आता आपण काम थांबूया. मग त्यांना वाटलं की आपण हायस्पीड रेल्वेचा प्रकल्प इथं कशाला घ्यावा, आपण दा रेल्वेने का करू नये, महाराष्ट्र सरकार कशाला मध्ये, ह्या सगळ्या वैयक्तिक गोष्टीच्या हेवे दाव्यामुळं हा प्रकल्प अजूनही रेंगाळत पडलेला आहे. गेल्या आठवड्यापूर्वी मी पेपरमध्ये वाचलं, रेल्वे मंत्री वैष्णव यांनी जाहीर केलं की आता डी पी आर तयार झालेला आहे आणि हा रेल्वे प्रकल्प जी एम आर टीला वगळून, ती जागा वगळून बाकी ठिकाणावरून जाईल. परंतु वस्तुस्थिती अशी आहे, असा कुठलाही डी पी आर तयार झालेला नाही, असा कुठलाही निर्णय झालेला नाही. आणि ज्या पद्धतीनं प्रशासनानं म्हणजे रे महाराष्ट्र रेलचे महारेलचे अधिकारी सोडून दिल्लीतल्या प्रशासनातील लोकांनी किंवा महाराष्ट्रातल्या काही राजकारणी लोकांनी हा प्रकल्प चाकण, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, आळेफाटा न जाता लोणी काळभोर, लोणी लोणीकंद, शिक्रापूर मार्गे नगरला जायचा, तिथून शिर्डीवरून हा प्रकल्प नाशिकला जायचा आणि येणेकरून आपला हा भाग आहे उत्तर पुणे जिल्हा, त्याला टाळायचं असं ठरलं. त्यामुळं अजूनही त्याच्यावर काही स्पष्ट निर्णय झालेला नाही. सरकार उदासीन आहे. गेले पाच वर्षात, सहा वर्षात कुठल्याही प्रकारे त्याचा पाठपुरावा झाला नाही, कुठल्याही लोकप्रतिनिधींनी किंवा सरकार.
दादा, सरकार उदासीन आहे तुम्ही सांगताय, तुमचा ड्रीम प्रोजेक्ट होता, परंतु विद्यमान खासदार त्याच्यामध्ये अपयशी झाले, त्यांचा पाठपुरावा झाला नाही असं तुम्हाला वाटतंय?
कसं आहे, तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मला दुसऱ्यांच्याबद्दल काय फारसं बोलायचं नाही, परंतु मी असताना माझ्या पद्धतीनं हे माझं घरातलंच काम आहे, हे माझं पेट प्रोजेक्ट आहे, म्हणून मी प्रचंड पाठपुरावा केला, सगळ्यांशी संघर्ष केला, सगळ्यांशी भांडलो, परंतु नंतरच्या काळामध्ये तसा काही पाठपुरावा झाला नाही.
विद्यमान खासदारांनी श्रेय घेण्याचा प्रयत्न केला याच्यामध्ये.
आता त्यांनी काय केलं मला त्याच्याशी फारसं काय देणं घेणं नाही, पण मी एवढं सांगू इच्छितो की मी प्रकल्प मी तिथून माझ्यानंतर फाईल ज्या टेबलवर होती त्याच टेबलवर आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे फारसं काम झालेलं नाही असं मला दुर्दैवानं सांगावंसं वाटतं.
दादा, ज्या पद्धतीने तुम्ही मतदारामध्ये आहात त्या पद्धतीने येणाऱ्या दोन हजार एकोणतीस ची लोकसभा निवडणूक आपण लढणार आहात अशी चर्चा होते, काय सांगाल?
हे बघा, आज तरी माझी इच्छा आहे लढावं, लोकांची इच्छा आहे लढावं, त्यातून येणारा काळ सांगेल काय होईल तसं.
दादा,
मी मी थांबणार नाही, मी लढत राहणार, लोकांमध्ये राहणार, नंतरचा निर्णय लोकांनी ठरवावा. परंतु एक गोष्ट, माझा पराभव जरी दुसऱ्यांदा झाला असला तरी मी मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं करू शकलो याचा मला अभिमान आहे. नगर विकास विभागाच्या माध्यमातून आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी मला खूप मोठा सपोर्ट दिला. जवळजवळ आठशे कोटी रुपये फक्त नगर विकासच्या कामातून जुन्नर नगरपालिका, मंचर नगरपंचायत, शिरूर नगरपालिका, खेड, चाकण, आळंदी या सहाही नगर परिषदा नगरपंचायतीच्यासाठी नाही म्हटलं तरी सातशे अशे सातशे ते आठशे कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. चाकणचे पाणी पुरवठ्याला एकशे ऐंशी कोटी, शिरूरच्या पाणी पुरवठ्याला ऐंशी कोटी, मंचरच्या पाणी पुरवठ्याला एकशे तीस कोटी, जुन्नरला जवळ वीस बावीस कोटी आणि अजूनही कामं येत आहेत. ह्या इतक्या मोठ्या प्रमाणाचा निधी मी स्वतः जागेवर उभं राहून तिथं आणलेला आहे. त्याच्यानंतर रस्त्याची कामं आहेत. धर्मवीर संभाजी महाराजांचा विकास, जो स्मारकाचा विकास करण्याचं काम आहे त्यासाठी दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडनं आणला. ही सगळी कामं करत राहिलो. छोटी मोठी गावाला, प्रत्येक गावाला निधी दिलाय. मला आठवते, अभिमानानं सांगू इच्छितो की दलित वस्ती योजनेच्या माध्यमातून शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या शंभर गावांमध्ये मी दहा दहा लाख रुपये टाकले. म्हणजे खेड तालुका, शिरूर, आंबेगाव, जुन्नर सगळ्या ठिकाणी पंचवीस पंधराच्या माध्यमातून नाही म्हटलं तरी वीस कोटी रुपये आपण टाकू शकलो. डी पी डी सीच्या माध्यमातून अजितदादा पवार असतील यांनी मला मोठी ताकद दिली, राज्य सरकार चंद्रकांतदादा पाटलांनी मला ताकद दिली आणि शेकडो कोटी रुपयाचा निधी डी पी डी सीच्या माध्यमातून आपण आणू शकलो. बजेटच्या माध्यमातून असेल, नितीन गडकरीच्या माध्यमातून मी नॅशनल हायवेसाठी बराचसा निधी आणू शकलो. ही सा सगळी कामं केल्यानंतर लोक प्रत्येक रविवारी आजही विकास निधी मागण्यासाठी येत असतात आणि त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी मी सरकारकडं, प्रत्येक मंत्रालयामध्ये, प्रत्येक मंत्र्याकडं जी काही मतदारसंघातली कामं आहेत ती पूर्ण करण्यासाठी प्रत्येक आठवड्याला एक किंवा दोन दिवस मी जात असतो मंत्रालयामध्ये आणि कामं करून घेतो.
दादा, शरद पवारांनी एक मोठं विधान केलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहे, दोघांचे विचार एकासारखेच आहे, कसं पाहता या विधानाकडे?
खरं म्हणजे मी अजून तर ऐकलं नाही त्यांनी काय विधान केलं आणि त्यांच्या विधानावर मी बोलणं एवढा मोठा मी नाही आहे आणि
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर कसं वाटतं?
मला यातला फारसं काय बोलता येणार नाही, कारण मी अजूनही नवीनच आहे इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये. त्यांची ध्येय धोरणं समजून घ्यायची, अजून काय होतंय राजकारण कसं जात आहे हे समजून घेऊन मग मी माझी प्रतिक्रिया देईल.
तर हे होते शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील. खरं तर दोन हजार एकोणतीसची निवडणूक ही मी लढणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं, कारण ज्या पद्धतीने मतदारांचा त्यांना पाठिंबा मिळतो, ज्या पद्धतीने मतदारांचे प्रश्न ते आजही सोडवत आहे. खरं तर पुणे नाशिक रेल्वेचा जो प्रश्न होता हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी दादांनी हा माझ्या घरातला प्रश्न आहे असं समजून वारंवार त्याच्यासाठी काम केलेलं आहे, त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि आज अखेर हा प्रश्न रखडला आहे. या कारणाने त्यांनी सरकारची जी उदासीनता आहे याच्यावर मात्र बोट ठेवलेला आहे. आगामी काळात हा प्रश्न मार्गी लागावा यासाठी देखील ते पाठपुरावा करणार आहे हे देखील सांगायला ते कमी पडलेले नाही. दोन हजार एकोणतीसची निवडणूक ते लढतीलच याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. atulpardeshi, आंबेगाव.